आणि काकांच्या घरात चालू आपण. काका जरा घर तुमचं बघतो मी, काळू काही पाहू शकता. आता ही लाकडं आहेत. आणि ए राजू क्या रे, चल क्या भाई, कशाला पानं घेतली ही?
हा?
हे पानं कशासाठी नेलीत?
ती बकऱ्या ना इथं आपला यो प्रवीण प्रवीण बोकडो हा, त्याचं बो- बोकड आहे ते त्याला.
ओके, कोणाच्या बकऱ्यांना? हां हां हां, त्याच्या का? हां हां हां, तुम्ही इथे वरच असता ना धबाबीवर?
हो, बाय, ही- ही दिसनी घरा.
हां हां, तो हा आहे का वर?
कोण
काय नाव, सुशील
नाही, अरे या खाली गेलाय तो, गावात गेलाय.
गावात गेला काय?
हो.
ठीक आहे, चालू आहे तुमच्याकडे, चालू आहे तिकडे आता. Welcome back to my channel. आणि Kas Kay Patil channel तुमचं आज मित्रांनो पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. आणि आजचा प्लॅन चाललंय चालू आहे धबाबीवर. लास्ट इयर तुम्हाला दाखवलं होतं जंगलातला निसर्ग जो आहे कोकणातला, आणि आता हिरवळ जे माझ्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता, आणि ती हिरवळ तुम्हाला तेच सीन तुम्हाला दाखवायचे आहेत. आणि माझ्याबरोबर आहे नेहमीप्रमाणे माझा मित्र प्रतीक, माझा शेजारी. तर प्रतीक, प्रतीक आज कुठे जायचं आपल्याला?
धाबावी.
धाबावी ना? तर धाबावीवर चाललो आम्ही. तर तुला माहिती आहे ना रस्ता? मी विसरलो असते, तुला माहिती आहे ना?
हा माहित.
तर प्रतीकला रस्ता माहिती आहे, तर आम्ही दोघं चाललोय. आणि मस्त एक छान संध्याकाळचं सीन बनलंय ना, पाहू शकता एकदम जबरदस्त असं क्लायमेट आहे. पाऊस असा वाटतो की जवळजवळ सुट्टीवर गेलेला आहे. आणि आम्ही आता निघालोय आणि वाजलेत आता साडेतीन वाजलेत. तर बघूयात आपण, जाऊया आता. आणि ही रस्ता आहे पाहू शकता. आता भात शेती बऱ्यापैकी वर आलेली आहे आणि गणपतीपर्यंत मला वाटतं ते आता म्हणजे पुढल्या महिन्यात निसवायला पण सुरुवात होईल. आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता पूर्ण भात शेती केलेली आहे. आणि आमचा डोंगर आता स्टार्ट झालेला आहे आणि इथून आमची आता डोंगराची चढाई चालू झालेली आहे. आणि रस्ता एकदम घनदाट आहे, जंगल दोन्ही साईडला पूर्ण झाडी आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इकडे तेंदुव्याने वगैरे अटॅक केला तर मला वाटतं आमची पूर्ण पिली निली होईल. <laughs> हे सांगता येत नाही, बघूया, कधीही काही होऊ शकते. पाऊस नाही त्याच्यामुळे हे छोटे छोटे नाले सुकलेले आहेत हे बघा. तर इकडे पाण्याचा फ्लो असतो या रस्त्याला. आणि पावसाच्या विश्रांतीनंतर आम्हाला एक सुंदर असा ट्रेक करायला पण मिळाले, ते एक आमच्याकडे एक चांगलीच गोष्ट आहे. आणि प्रत्येक ठिकाणी येतोय जबरदस्त अशी घनदाट झाडी आहेत, पाहू शकता.
आणि मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल प्रतीकच्या हातामध्ये ड्रोन आहे. जर जमलंच तर ड्रोन शॉट पण आपण घेऊ वर, त्यासाठी ड्रोन आणलेलं आहे. पाहूया आता आपल्याला फुटेज घ्यायला मिळाल तर ड्रोनची घेऊ आपण. पाऊस नाही पाहिजे. आणि मित्रांनो आम्ही आता चढतोय, पाठी प्रतीक आहे, पाहू शकता पूर्ण घामघाम झालेलं आहे, एकदम जबरदस्त असा हे झालेलं आहे, एक्सरसाइज झालेली आहे. सांगायचं जरा ती व्हायला पाहिजे, सवय नसल्यामुळं दम लागतोय, पूर्ण घामाने भिजलो आहे. लास्ट व्हिडिओ मी मित्रांनो तुम्हाला दाखवलेला, तुम्ही जो पळसपेचा ट्रेक केलं ते पण तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. त्याच्यापेक्षा हा जरा रिस्की आहे, तिथे झाडं झुडपं कमी होती, पण हा कंप्लीट जंगल आहे. इकडे लेपड वगैरे, सुवर वगैरे, पिग हे प्राणी वगैरे इकडे फिरत असतात. तर लकीली आपल्याला दिसला तर मी दाखवेल तुम्हाला, आणि मी वाचलो तर तेही तुम्हाला दिसेल. हो. आणि पाठी प्रतीक फुल एनर्जी. आता प्रतीक गावाला असल्या कारणाने त्याची एक्सरसाइज असते नेहमी, तो थकला नाही, मी थकलो. आणि मित्रांनो मी बसलोय, विश्रांती घेतोय कारण दम लागलाय. प्रतीक आणि मी आराम करतोय. आता हा आम्ही मेन जो हे होता, जो पॅच एकदम हार्ड, तो पॅच आम्ही क्रॉस केलेला आहे. आता एक स्लोप येईल आणि तिथे ही वस्ती आहे आदिवासींची, तर तीही घरं तुम्हाला दाखवतो. आणि तिथून वाहणारा जो आमचा धबाबीचा ओढा तेही दाखवायचा आहे. तर सीन बघा मित्रांनो, पाऊस नाही त्याच्यामुळे एवढं जबरदस्त वाटतोय की फिरायला जो आनंद येतो ना तो एक भारी आहे. प्रतीक तू कधी आला होतास आता? याच्या याच्या अगोदर आला होतास का इथे?
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात आले ना? प्रतीकची कधीतरी फेरी तर होती, माझी खूप रिअर होती फेरी, पण इकडे यायची पण इच्छा तेवढीच असते. पण आज वेळ काढून आलेलो आहे. प्रतीकला पण आज सुट्टी होती, विचार केला जाऊया आपण. प्रतीक घेतला आणि वर आलो. एकट्या यायला बोर होतो. तुम्हाला दाखवतो आता हे हे बघा पॅनल दिसत लाईटचे. यांना सरकारने आता पॅनल प्रोव्हाइड केले, यांना रात्रीची लाईट ही प्रोव्हाइड केलेली आहे पॅनलने. आता आपण तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो.
कोण आहे का इथे? असेल ना? हां, कोण ही लोकं गेली तीच होती का खाली? हां काय. हा तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हे बघा दुधीवर लावलेले आहेत, दुधीची मांडव वगैरे आहेत. आणि हा एक घर दाखवतो. आणि हा घर आहे आणि छोटा पप्पी डॉगी आहे. आणि घड्या घराला कडी आहे बाहेरून फक्त. आणि हा कौलार घर घर आणि हा पॅनल दिलेला आहे, सोलर पॅनल. तर रात्रीचा यांचा जो लाईटचा हे आहे ना तो यांचा व्यवस्थित प्रोव्हिजन झालेला आहे. काय प्रतीक इकडे? आणि तुम्हाला दाखवतो दुधाचे मांडव मित्रांनो. हे बघा दुधी लावलेले आहे. हे बघा, हे बघा दुधी. हां भरपूर आले आहेत दुधी बघा. आणि यांच्याकडे घरात कोण दिसत नाही आता. आपण यांच्याकडे विकत घेतली असती भाजी. आणि इकडे प्रतीक दाखवतो. इकडे काय प्रतीक? करंदे. हां मित्रांनो तुम्हाला नॅचरल प्रतीक दाखवतो. आणि हा शेवग्याचं झाड, हे छानपैकी शेवग्याचं झाड पण झालेलं आहे. आणि हे करंदे, हे बघा मित्रांनो, हे बघा करंदा. हे खातो आपण. हा कंदमुळामध्येच मोडतो प्रकार. आणि भेंडी, ओ my God मित्रांनो तुम्हाला आणखी दाखवतो. बघा भेंडीची पण शेती केलेली आहे लोकांनी. हे बघा भेंडी, जिबूड पण आहेत का कुठे?
भेंडी आहे, लिंबूड आहे, लिंबूड आहे.
हां हे बघा तुम्हाला दाखवतो. हा बघा जिबूड, अशी वेगवेगळी शेती पण केली आहे लोक. हे बघा अशी जिबुडाची शेती वगैरे केलेली आहे. आपण बोलतो टरबूज वगैरे, टरबूज सॉरी. आणि तिकडे काका आहेत. काका काय करता? हां गवत करता काय? तर काकांकडे जाऊया, पण त्यांना विचारूया. काका मला सांगा, किती वर्ष झाले तुम्ही इकडे भाजी करता? किती वर्ष झाली इथे राहायला आला तुम्ही?
इथं ते इकडे ते दबाबीत आलं ते तेरा वर्ष झा- तेरा वर्ष चालू आहे.
तेरा वर्ष.
हम्म.
मग हा घर तुमचाच आहे ना? हा समोर आहे तो, हा घर तुमचाच आहे ना?
हा, यो घर
हा पॅनल आहे तो.
आमचा घर
हां पॅन मग गेल्या वर्षी तो वादळात तुटलेला तो कुठला? तोच घर तुमचाच होता काय? वादळामध्ये तुटला होता ना
आमचा घर नाही, आमचा घर नाही वादल्यान तुटला.
तो? कोणाचा होता तिथे? ती झोपडी तुटली होती ती कोणाची?
हं?
त्याच्या अगोदर एक तुटली होती ना झोपडी, ती कोणाची?
हां हां, ते मेवण्याची.
मेवण्याची तुमच्या का?
हं.
हां ते ती तुटलेली मी पाहिली ना आम्ही. हां हां. आणि इकडे काय काय आता लावली तुम्ही बोलत? काकडी, काकडी लावली आणि जिबूड, ही भेंडी.
हो, काकडी लावले, जिबूट जिबूट लावले, मिरच्या लावल्या, ग गवार लावले, भेंडे लावले,
हां हे विकायला कधी नेता तुम्ही? आता भेंडी झालीच, सुरुवात झाली नाही ना अजून?
फुलं लावले, दुधी पण लावले.
फुलं आली, छोटी छोटी भेंडी आलेली आहेत. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा भेंडी बघा छोटी छोटी. आता हे फुलं आणि भेंडी यायला सुरुवात झाली. आणि इथे केळी पण तुमचीच आहेत काय?
हां, केळी आमचंच आहे.
हां हां मित्रांनो तुम्हाला दाखवतो केळीची ही बघा बाग.
केळीची बाग ही यांचीच आहे. असे बऱ्याचशा भा भाजी ते भाज्या उगवतात. आणि हे तुम्हाला कोणी सरकारने दिला काय इलेक्ट्रिक पॅनल हा सो सोलार?
हां, ते लाईट ना पैसे भरावं नाही लागत, फुकट
तुम्हाला पैसे भरायला लागले फुकट? हा ग्रामपंचायतीतून दिला असेल. कुठून आलं, कुठून हे ग्रा इथे किती घरं आहेत इथे?
नाही, सरकारनेच दिलं आहे.
किती वस्ती आहे?
इथे आठ घरं आहे.
आठ घरं आहेत ना? मी पण ऐकलं आठ घरं आहेत इथे. आठ घरांची वस्ती आहे. आणि इकडून किती माणसं राहतात इथे? तुमची लोकसंख्या किती आहे?
माणसं आम्ही घरान दोघाच जण असतो.
आणि इतर घरामध्ये, या आठ घरांमध्ये किती माणसं आहेत तुम्ही?
ते दोन दोन माणसं आहेत, तर त्यांची पोरा तिकडे राहताना खाली.
बस बाहेर असतात, म्हणजे वीस ते पंचवीस लोक तुम्ही राहता इथे.
हा, कुसुमलाच्या वाडीवर पोरा बिरा राहतात.
बरोबर वाटते त्या वाडीवर पण तुम्ही राहता, बरोबर. मग आता इकडे स सर्वही भाजी पिकवलीत का तुम्हीच फक्त पिकवली?
म्हणून लावली भाजी आणि दत्ता आहे त्याने लावलेली आहे.
तुम्हीच लावलीत का? त्यांनी पण लावली आहे ना तुमच्या इकडे? हां. हे सर्व तुमचे रिले रिलेटिव्ह असतील ना, नातेवाईक असतील ना हे सर्व? ही लोकं राहतात ती गाववाले तुम्ही सर्व?
हां, मी आहे सुळ्याचा हो, पण बायको मी कुसुमलाचे केले ना, तर मग इकडे हे भाजीचा धंदा करतो.
हां काय, बरोबर बरोबर. दरवर्षी आमची फेरी असते इकडे, आम्ही बघतो ना आम्ही.
हां
तर इकडे आता यावर्षी ब मला बरेचपैकी तुम्ही जास्त भाजी लावली त्यावर्षी.
हां
गेल्या वर्षी एवढी भाजी दिसली ना आम्हाला. समोर मांडव होता ते पण पाहिला होता.
हं.
आणि हा घर तर प्रतीक जाऊया आपण, चला
हो.
तिकडे जाऊ ना.
तिकडे जाऊन बघूया आपण, चला. हां. आणि मित्रांनो आपण चालू आहे बघा, गवत वगैरे साफ केलेलं आहे. आणि कसं आहे, अनवॉन्टेड जो गवत असतो तो का साफ करावाच लागतो. आता ते काका हे साफ केलेलं आहे, बेना लागतो ना हा सर्व. आता हे गवत पूर्ण बाजूचा आहे हा बेना, मग त्याच्यामुळे काय होते, जे पोषक जे आपण बोलतो, जे खत वगैरे टाकलेलं असेल तो फक्त त्या भेंडीसाठी. आणि मला वाटतं भेंडीला कीड लागली काय पानाना? फवारणी नाही केली ना? हां, किडीने पा पानानं होल होल पाडलेत, कीड लागलेली आहे. आता कसं आहे मित्रांनो, एकदम आपल्याकडे अत्याधुनिक हे नसतात, बोलतात औषधं वगैरे, तर त्या अभावाने थोडंसं. आणि ही गवारी लावली आहे मित्रांनो, बघा ही गवारीची आहे. आणि ही बघा फुलं पण आलेली आहेत गवारीला. आणि या वर्षी मला वाटतं इथून भाजी आपल्याला बऱ्यापैकी खायला मिळणार आहे, एकदम जबरदस्त. आणि खूप सारी गवारीची शेती केली मित्रांनो, बघू शकता मोठा. याला आपण मित्रांनो आम्ही दला बोलतो, दला. तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं असेल, तर ही दल्याची शेती आहे अशी. बघा हे डोंगर भागात अशी एकदम स्लोप असतो, पाणी थांबत नाही आणि या झाडांसाठी पाणी पाण्याची जास्त आवश्यकता नसते, त्याच्यामुळे ही अशी स्लोपवर करून ही शेती केली जाते. आणि छानपैकी आता ही गवारीची पूर्ण शेती तुम्हाला दिसते ना. आणि एवढी गवारीची म्हणजे खूप सारी क्वांटिटी असते, एका झाडालाच बरेच बरेच याच्या प्रमाणात गवारी वगैरे येत असतात. आणि काकडी पण तुम्हाला दाखवतो, चला. काकडी इथे आहेत, हे बघा काकडी छोटे छोटे लागलेले आहेत, हे बघा हे काकडी आहेत छोटेसे.
आणि हे हे काय, हा कोणता ताण आहे? काकडीच आहे का हा पण? काकडी ना, हे सर्व काकडी आता इथपर्यंत मित्रांनो पाहू शकता. तर ही आता ही आहे ना, हा ही पूर्ण पूर्ण हे भाजीपाला लावलेला आहे बघा. आणि तिकडे आले.
आले माकडे.
आणि माकडाने काय करतात हे आली की नाहीत माकडं?
ही बघ काकडी खाल्यात.
काकडी खातात ना.
हां,
हां, तर मित्रांनो हे माकडं येऊन काकडी वगैरे खातात, त्याच्यामुळे त्यांचा पण त्रास भरपूर असतो आणि त्यांच्यापासून यांना बचावासाठी एकदम जागता पहारा द्यावाच लागतो.
हे पानं भादवडी काकड्यांचा आहे तो.
ही भादवडी काकडी म्हणजे काय असते?
भादवात भाजतात ती.
भादवत असतात का?
हं.
म्हणजे आपण तऊस वगैरे बोलतो, मोठा असतो तो, तो प्रकार आहे का?
हां हां हो.
तोच ना, तऊस जो मोठा मोठा त्या काकडी असते ती. ओके. आणि मित्रांनो ही एक काकडी एक वेगळी असते, एकदम आपण गावठी बोलतो ना काकडी, तर ती ही काकडी अजून आली नसेल, तिला वेळ असेल. आणि खूप मोठी होते, हिची साईज आहे ना जवळजवळ एक चार पाच किलोमध्ये मोठी असते, चार चार पाच पाच किलोची असते, जास्त पण हे असते, त्याच्यापेक्षा जास्त असू शकते.
भादवाच्या महिन्यात भाज
ते भादवा बोलतो, भादवा म्हणजे कोणता महिना? म मळणी असेल काहीतरी.
भादवा म्हणजे गणपती बसतात ते त्या महिन्यात.
हां हां, त्या महिन्यात का? ओके, म्हणजे गणपती बसतात ना तो भादव्याचा महिना असतो मराठी कॅलेंडरप्रमाणे, तर त्या महिन्यात ही काकडी यायला सुरुवात होते.
हां, तो भादवा.
आणि या काकड्या छोट्या छोट्या तर हे आलेल्याच आहेत. आणि इथं आलो एकदम भारी वाटतं मित्रांनो. एक आपला आता मग तुम्ही कामाला वगैरे कुठे जाता?
कामाला नाही जा- कामाला नाही कुठं जात, हाच हाच काम कर.
आता कामाला नाही, आता फक्त ती हेच भाजी आता फक्त लक्ष द्यायला लागतंय.
हां, लक्ष द्यायला.
बरोबर, भाजीवर लक्ष द्यायला लागतं. आता कामावर पण जाऊन जमणार नाही, कारण आता काय माकडांपासून यांना खूप त्रास आहे आणि या पलीकडच्या डोंगरावर पूर्ण माकडं येत असतात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता जंगलातलं जीवन कसं असतं. तुम्हाला घर दाखवलंच. घरात कोण नाही का तुमच्या? घरात कोण नाही?
माझ्या घरात कोण नाही, बायको गेले तिकडं
हां, उरणला गेलेत का? आणि मित्रांनो पाहू शकता पाण्यासाठी ड्रमची व्यवस्था जी बघा पाण्यासाठी केलेली आहे. हा ड्रम, हा स्टोरेज आहे पावसाचं पाणी वापरण्यासाठी, आणि हे ड्रम आहेत. आणि सरकारने चांगली एक व्यवस्था केलेली आहे की त्यांना सोलर पॅनल प्रोव्हाइड केलेत. रात्रीचा मला थोडं व्यवस्थित हे होतं त्यांना. आणि हा तुम्ही पाहू शकता हा आंघोळीचा आहे मित्रांनो, त्यांची छोटीशी एक आडोशाला केलेली आंघोळीची सर्व व्यवस्था. आणि काका घरात आले, त्यांच्याकडे आता जाऊया आपण, त्यांचं घर बघायचं आहे आहे त्यांचे. आणि तुम्ही दोघंच राहता ना घरामध्ये?
हां, आम्ही दोघंच राहतो घरात, बायको.
हां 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 हां
पोरं आमची पोरं आमची वाहिले आहेत दुसरं बांधून.
हां दुसरी राहतात का? मित्र ही पाहू शकता हा स्टोरेज आहे, लाकडं रात्रीची आपण जे हे करा, आणि हे झोपायसाठी. आणि घराची हाईट बघा, मला वाटतं माझी हाईट पाच फूट सात आहे आणि पाच आठचं मला वाटते एक पाच दहा फुटाची हाईट आहे. आणि हा घर आहे. काका किती वर्षापासून राहता तुम्ही इथे?
इथे तेरा वर्ष चालू आहे.
तेरा वर्ष ना तुम्ही बोला, तेरा वर्ष म्हणजे इथे तेरा वर्ष इथे राहतात तुम्ही.
हां.
मित्रांनो पाहू शकता काय लाईफचा स्ट्रगल असतो रानात. आणि कशाची भीती वगैरे काय रात्री काय येतात माकडांच्या व्यतिरिक्त काय दुसरं काय नाही ना भीती अशी?
रात्री काय नाही, काय नाही.
काहीच नाही. हे बघा तुम्हाला दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हा चुला आहे त्यांचं.
हं.
वाव कॅट आणि मणिमेव आपली इथे राहिलेली आणि ही त्यांची भांडी आहेत. हा फॅन. आणि रात्री जी लाईट लागते तुमची, हे किती तास लाईट पुरते का रात्रभर?
हां, रात्रभर पुरतं.
पुरते ना? हां, एक छानपैकी उजेड आहे. आणि फॅन पण लागतो ना त्या लाईटवर? फॅन असतो लाईटवर?
हां, लाईट, हां, फॅन चालू आहे.
हां बरं आहे, म्हणजे चांगली व्यवस्थित आहे ही. त्याची व्यवस्थित मेंटेनन्स तुम्ही व्यवस्थित टाईम टू टाईम करत जा, चांगला चालणार ते असं आहे.
हां, हो.
आणि एक गव्हर्नमेंटने चांगली एक व्यवस्था केलेली आहे. आणि हा घर आहे, याच्यामध्ये हे काय आहे, तांदूळ वगैरे.
ते चावल आहे, रेशनचं चावल सर्व.
हां, रेशनीचे रेशनीचे तांदूळ तुम्हाला भेटतात ना?
हां.
हां, रेशनीचे तांदूळ हे रेशनीचे तांदूळ तुम्हाला महिन्याला भेटतात ना?
हां, महिन्याला होतं.
महिन्याला किती भेटतात?
पंचवीस किलो चावल.
पंचवीस किलो ना?
हां, ग गहू दहा किलो.
चांगलं आहे. म्हणजे गहू किती किलो भेटतात? दहा किलो.
हं.
आणि तांदूळ?
तांदूळ पंचवीस किलो.
तांदूळ पंचवीस किलो. चांगलं आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला तो एक सरकारने एक चांगलं तुमच्यासाठी हे केलेलं आहे, म्हणजे पुरतात तुम्हाला ते तांदूळ आणि गहू महिनाभर.
हां, तांदूळ गहू पुरतात.
चांगली गोष्ट आहे. बरोबर. आता इतर गोष्टी म्हणजे तुम्हाला आता लागणारं ते भाजीपाला वगैरे, फिश वगैरे, त्याचा खर्च तुम्हाला आता हे भाजी वगैरे पिकवली त्याच्यामध्ये होत असेल.
हां.
आणि मित्रांनो पाहू शकता हा घर बघा, आता तुम्हाला दाखवतो हा व्ह्यू. छोटासा घर आणि तेरा वर्षापासून इथे काका राहतात याच्यात. चला, आणि हा पण हा बोलतो हा ओटी आणि हे लाकडं आणि सर्व जेवण हा चुल्यावर होत असतो. त्याच्यात हे लावले. आणि उदरनिर्वाहासाठी मित्रांनो सांगायचं तर इकडे अशा प्रकारे हे हे भाजी भाजी वगैरे वेगवेगळी भाजीपाला पिकवून हे करत असतात आणि हे गावाला गावात जाऊन खाली विकत असतात. तर आणि ए राजू क्या रे चल क्या. आणि आम्ही त्याच्या अनोळखी आहोत, त्याच्यामुळे ते तो भुंकतोय. आणि मित्रांनो पाहू शकता तुमचं तुमचं आहे काय? हां, आणखीन जोरात चल, चल जोरात, आणखीन आणखीन जोरात चल, आणखीन. आणि मित्रांनो तुम्हाला बोलवतो, ही जी आठ घरं आहेत ते प्रत्येकाने मी आलोय त्या स्पॉटला पोहोचलोय आणि ही ती घरं आहेत. आता ती घरं लांब लांब असल्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाहीत. आता आपण ड्रोन शॉट घेतोय आम्ही आणि ड्रोन शॉटमध्ये पाहूया इथे कशी कशा प्रकारे वस्ती आहे आणि घरं कशी इथे हे झालेली आहेत, म्हणजे किती अंतरावर ही घरं वस्ती केलेली आहे. हा इथे एक घर दिसतोय, पुढे तिकडे दोन तीन घर दिसतात, तो एक घर दिसतोय, रस्त्यात आलो आपल्याला तिथे एक घर दिसलं. अशी आठ घरांची वस्ती आहे आणि एक लिमिटेड माणसं. आणि विचार करा या घनदाट जंगलामध्ये ही लोकं राहत असतात आणि त्यांना कसलीच भीती नसते.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हे दाखवलं जातं की या जंगलात आल्यानंतर आपल्याला ही लोक कशा प्रकारे राहतात. आठ लोकांची वस्ती, आठ घरांची वस्ती, आणि ते बोलत की प्रत्येक घरात एक दोन दोन माणसं फार तर असतील अशा प्रकारे. आणि ते तिकडनं काका मला वाटतं आपल्याला काकडी घेऊन आले ते बघा, ते काका काकडी घेऊन आलेत. आपण बोललो होतो त्यांच्या घरी गेलो होतो आपण. तर चला आता ड्रोन उडूया आपण, तुम्हाला दाखवतो. पाणी प्यायची मला सुद्धा इच्छा आली. आणि हा जो स्पॉट आहे पाण्याचा, हा स्पॉट बाराही महिने चोवीस तास हा झरा वाहत असतो. आणि मित्र पाणी पितो, मी पण पाणी प्यायला आलोय. आता पाणी पिण्यासाठी तुम्हाला केळीचं पाणी घेतोय. नाही, ड्रोन काय व्यवस्थित बनणार नाही, पण जबरदस्त असं पाण्याचं हे आहे. हा जो स्पॉट आहे मित्रांनो, ट्वेंटी फोर आवर्स पाणी असते इथे. या एका स्पॉटवर या एका किती असेल, एक चार बाय चारचा एक हे असेल, रेडियसचा एक खड्डा असेल. आणि इथे बाराही महिने इथे पाणी असतो. तर त्या पाण्याच्या झऱ्यासाठी ही लोकं इथे वस्ती करून असतात, कारण ही वस्ती जिथे असते जिथे पाणी असतो. आणि बाराही महिने पाणी जिथे असतो तो हा स्पॉट. आणि त्या पाण्याच्या जीवावर ही लोकं इथे आठ जी घरं आहेत, वस्ती आहे, ती राहते इकडे. आणि तुम्हाला दाखवतो इकडे. आणि हा स्पॉट आहे इकडे, हा आहे तो आमचा धाबाबीचा हा टॉप टॉप व्ह्यू आहे. आणि त्याच्या खाली मग धाबाबी येते. तर तुम्हाला दाखवतो इकडे हा सर्व इकडे असं आहे इथे, हा पाण्याचा आहे. आणि मित्रांनो हे बघा, काका काकडे आणलेत आपल्यासाठी. हे बघा, त्या दिली भेट आपल्याला. आणि ते तर तिथे बसलेत आणि आता प्रतीक बसलाय. आता आम्ही ड्रोन उडवतोय आणि ड्रोन शॉटने आपण बघूया, दाखवतो तुम्हाला एवढा इकडचा एरिया.
When the sky is getting bright, I hold you and never let you go. When you're falling, I'll be closer, I'll be closer.
I want you to know that I'll be close through the darkest when the sky is getting bright. I hold you, hold it, I'll be closer.
चला तर मित्रांनो, फायनली आपला हा शूट एवढाच होता. तुम्हाला दाखवला आजच्या व्हिडिओमध्ये की ही आदिवासी वस्तीची आठ घरं आहेत इथे आणि या जंगलात राहतात, ते मला दाखवायचं होतं तुम्हाला. आणि जी हिरवळ पावसाळ्यातली ते सर्व मला तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवायचं होतं. आणि तुम्ही पाहिलं आजूबाजूचा जो नजारा आणि ड्रोन शॉट पण तुम्ही घेतलेत. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसं काय वाटेल.
I want you.